नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर कृषीमित्र श्रीपाद. तर आज आपण पाहणार आहोत काही थोडक्यात हरभरा बाजारभाव. तर सगळ्यात पहिले पहिले व्हिडिओ चालू करण्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे. आवक झाली 42 क्विंटलची. कमीत कमी दर 6200, सर्वसाधारण दर 6850, जास्तीत जास्त दर 7500. पुढची बाजार समितीकडे वळूया आपण. बाजार समिती औसा, जात आहे लाल. आवक झाली 1099 क्विंटल. कमीत कमी दर 5301, सर्वसाधारण दर 5882, जास्तीत जास्त दर 5965. बाजार समिती समुद्रपूर, जात आहे लोकल. आवक झाली 9 क्विंटल. कमीत कमी दर 5600, सर्वसाधारण दर 5600, जास्तीत जास्त दर 5600. बाजार समिती माजलगाव, आवक झाली 1015 क्विंटलची. कमीत कमी दर 5150, सर्वसाधारण दर 5551, जास्तीत जास्त दर 5700. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन भेटून जाईल. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.